नमस्कार, मी तुषार वैद्य, आपला विशेष भारी या चॅनलवर आपल्या सर्वांचं अभिनंदन. आज आपल्यासोबत महाराष्ट्रातील मुंबई लेबर युनियनचे सरचिटणीस आणि महाराष्ट्रातील ज्येष्ठ कामगार नेते, ज्यांनी आजपर्यंत अनेक संघर्ष करून कामगार संघटना ह्या मुंबईमध्येच नव्हे तर समस्त महाराष्ट्रामध्ये टिकवून कामगारांना न्याय देण्याचं काम ज्या व्यक्तीनं केलं, त्या व्यक्तींशी आज आपण दिलखुलासपणे मुलाखत घेणार आहोत. आपल्यासोबत आहे संजीव पुजारी साहेब. साहेब, आपला नमस्कार सर्वप्रथम. आज तुमची मुलाखत घेण्याचा विशेष म्हणजे असं आहे की येत्या काळामध्ये आता कामगार संघटना दिवसेंदिवस अधिक ॲक्टिव्ह तुम्ही करत घेतल्यात, परंतु एकीकडे राजकीय परिस्थिती अशी आहे की केंद्रातले सरकार सध्या ज्या पद्धतीनं हे केंद्रातले का कामगार कायदे बदलू पाहत आहे आणि थोडक्यात सांगायचं झालं तर कामगारांच्या हा मुळावर घातलेला घाव असेल, तर ह्या संघटनात्मक काम तुम्ही करत असताना याकडे तुम्ही कसं बघाल की येत्या काळामध्ये संघटना आणि कामगार कायदे अस्तित्वात ठेवण्यासाठी?
खरं तर हे केंद्र सरकारने कायदे बदलले, महाराष्ट्रात अंमलात आला नाही, कारण जेव्हा महाराष्ट्राकडे प्रस्ताव आला त्यावेळेला महाविकास आघाडी सरकार होतं. तर महाविकास आघाडीने ते काय ते फ्रीजिंग बॉक्समध्ये टाकून ठेवले. पण आता निवडणूक झालेली आहे, काय होईल सांगता येत नाही. पण एवढं नक्की आहे, हे कामगार कायदे जर अंमलात आले, कामगाराच्या वाटोळं होणार आहे. बराचसा अधिकार काढून घेतलेले, कामगारांना वाली नाही अशी व्यवस्था. नाईन्टी एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत आपल्या देशाच्या फिलॉसॉफी होती ते सोशलिस्ट ड्रिवन.
येस.
नाईन्टी वनला हे जागतिकीकरण केलं गेलं आणि त्याच्यानंतर मार्केट ओरिएंटेड कॅपिटलिस्ट हा सरकारचा काय फिलॉसॉफी होती. त्या मार्केट ओरिएंटेड किंवा कॅपिटलिस्ट तत्वाशी तत्व जेव्हा अंमलात येतं त्यावेळेला गरीब, कष्टकरी, कामगार आणि जनता यांना काही महत्त्व नाही. नुसतं पैसे, इकॉनॉमी सुधारलं पाहिजे, सरकारकडे पैसे यायला पाहिजे आणि जनतेला मिळणारे सोयीसुविधा आहे, आत्तापर्यंत मिळत होती स्वतः किंवा फ्री मिळत होते, ते सर्व पैसे मोजून तुम्हाला खरेदी करायला पाहिजे.
साहेब, याला जोडून एक प्रश्न असेल माझा तुम्हाला की ज्या जॉर्ज फर्नांडिस साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यानंतर शरद राव साहेब असतील, तुम्ही लोक असाल, ते तुम्ही त्यांच्या फळीतले काम केलेले लोक आहात.
हे फरक हां
जॉर्ज फर्नांडिस साहेब अटलजींच्या सरकारमध्ये मंत्री पण होते, परंतु ते आज त्याच विचाराचं सरकार केंद्रामध्ये आहे.
हो
त्यावेळेस अटलजींनी किंवा जॉर्ज फर्नांडिस साहेबांनी तसं कधी कामगारांच्या कॉलरला हात टाकण्यासारखा मी शब्द वापरेल, तो कधी त्यांनी केला नाही. मग हे आताचं सरकार त्याच विचाराचं असताना सुद्धा हे कायदे बदलणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
मुळीच योग्य नाही. पण वाजपेयीचं सरकार असताना बी जे पीचा मेन एजेंडा होता राम मंदिर.
ओके.
आणि राम मंदिरच्या बाबतीत वाजपेयींना पत्रकारांनी विचारलं होतं की राम मंदिर कब बनेगा, तर वाजपेयीजींचं उत्तर असं होतं की जब मेजॉरिटी बनेगी हमारी तब राम मंदिर बनेगा. का की त्यावेळेला वाजपेयींच्या सरकारमध्ये वेगवेगळे पक्ष होते, विचारधारा वेगवेगळी, त्यामुळे ते मुद्दा बाजूलाच टाकले आणि जे त्यांना सपोर्ट करत होते गव्हर्मेंट गव्हर्मेंटला ती पक्ष प्रेशर ग्रुप म्हणून काम करत होते आणि त्याच्यावर नियंत्रण करत होते त्या सरकारवर. त्यामुळे ते वाजपेयी तसे हे कामगारांचा कायदा किंवा कॅपिटलिस्ट ज्या पद्धतीने आज चालला आहे त्या पद्धतीने व्यवहार होऊ शकले नाही. जॉर्ज साहेब मंत्री होतेच त्यांच्यामध्ये, ते एन डी एच्या कन्व्हेनर होते, त्यामुळे त्याचा परिणाम बराचसा झाला आहे, त्यामुळे त्यावेळेला सुरक्षित होतं.
बरोबर. कन्व्हेनर. साहेब, आणि एक प्रश्न तुम्हाला विचारेल मी की तुम अनेक संघटना आहेत, ज्या युनियन संघटना आहेत, त्यांना राजकीय वलय असतं. साहेब, तुमच्याकडे कोणतं राजकीय वलय नाही, तुम्ही एक संविधानिक गोष्टीवर हे संपूर्ण संघर्ष करत असतात. आज ज्या राजकीय वलय नसताना तुम्ही संविधानाच्या जीवावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या जीवावर तुम्ही संपूर्ण लढा देतात आणि कामगारांना न्याय मिळवून देतात. पण आज तेच संविधान बदलण्याच्या तयारीत आहे. जर मग हे जर संविधान भविष्यात बदललं गेलं तर कामगार संघटना त्यामध्ये उतरतील?
तुम्हाला थोडंसं करेक्शन करू इच्छितो मी की राजकीय वलय नाही असं नाही, कारण ही संघटना सोशलिस्ट किंवा समाजवादी तत्वावर चालणारी संघटना आहे. जॉर्ज साहेबांनी स्थापना केली एकोणीसशे एकोणसाठ साली या संघटना तयार झाली. तेव्हापासून आजपर्यंत त्या तत्वनिष्ठाशी आम्ही एकदम कमिटेड आहोत.
आता तुम्ही म्हणाल की तुमचे कोण नेते सरकारमध्ये आहेत, तर उत्तर आहे नाही. आणि या युनियनच्या नेतृत्वाचा इतिहास बघितला तर सरकारमध्येच कधीच नव्हते.
खरी गोष्ट
एक दोन वेळा सोडलं, जेव्हा जनता पार्टीचे गव्हर्नमेंट आला सत्याहत्तरमध्ये, तेव्हा जॉर्ज साहेब मंत्री होते आणि ते गव्हर्नमेंट मग पडलं. परत काँग्रेस आली, काँग्रेसनंतर आता बी जे पी आहे. त्यामुळे हे सर्व सरकार बदलत असतात, पण आम्ही जागेवर आहोत, मजबूत आहोत.
साहेब, असं म्हटलं जातं. हो, त्याला जोडून एक प्रश्न आहे साहेब मला की बाळासाहेब ठाकरे साहेबांनंतर मुंबई जर कोणी बंद करू शकत होते तर ते जॉर्ज फर्नांडिस साहेब होते.
हां,
आणि नाही नाही मी तसं म्हणत नाही, नाही नाही मी तसं म्हणत नाही सर.
त्याच्याशी मला सम मी सहमत नाही.
माझा प्रश्न असा आहे की त्यावेळेस संघटना तुम्ही एवढ्या स्ट्रॉंग केल्या होत्या, आजही तो स्ट्रॉंगनेसपणा तुमच्या नेतृत्वात आम्ही बघतोय की तुम्ही हा टिकून ठेवला.
बाळासाहेबांच्या नंतर असा नाही.
सर, हे सर्व करत असताना काही शासकीय यंत्रणा पण तुमच्यावर पण दबाव असतो का?
हो, नक्कीच.
हा प्रश्न फक्त माझा होता त्याला.
त्या काळ म्हणजे साठच्या काळात जे वातावरण होतं, जे लोकांचे विचार होते, ते आज नाही. त्यामुळे आजच्या तारखेला मुंबई कोणी बंद करू शकत नाही. त्याचे कारण कायदे पण आहे. हायकोर्टाने शिवसेनेला हे फाईन लावली होती पंचवीस लाख रुपये,
हो,
बंद केलात, तोडफोड केलात म्हणून. त्यामुळे हे रिस्ट्रिक्शन आलेले आहे कायदेशीर.
रेस्ट्रिक्शन्स.
तसंच आता जेव्हा जुन्या काळात ज्या तत्वनिष्ठ लोक होते, राजकीय विचारधाराशी जुडलेले लोक होते, ते कमिटेड होते. आज काय आहे, आज सर्व लोक जिथे फायदा मिळतो तिथे जातात. आमच्यासारखे काहीच म्हणजे मोजके लोक आहेत जे कमिटेड आहेत आणि कॉम्प्रोमाइज करणार नाही या गोष्टीसाठी. ह्यामुळे ही सर्व परिस्थिती आज आपण बघतो त्या त्याच्यामुळे आहे.
सर, तुम्ही अनेक कामगार तुमच्याकडे त्यांच्या व्यथा घेऊन येतात, अनेक ठिकाणी तुमच्या युनियन संघटना मोठ्या प्रमाणात आहेत, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये आहेत. त्या कामगारांना न्याय मिळवून देताना पूर्वीची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये काय तफावत वाटते की पूर्वी सहज व्हायचं, आता कठीण जात आहे? तर राजकीय सोडून मी फक्त संघटना म्हणून तुमच्याशी बोलेल की पूर्वी जो न्याय मिळवून द्यायचा तो सहजासहज तिथला एखादा लीडर असेल तो करून द्यायचा, परंतु आज तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये रेस्ट्रिक्शन्स आल्यामुळे तुम्हाला स्वतः इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतं.
म्हणजे कामगार संघटनेसाठी काम करणं काम करणं कठीण झालं जेव्हा बाबरी मस्जिद पाडली.
हे संघटन तयार झालं ते असंघटित कामगारांसाठी. मुंबईचे सेकंड ग्रेड हॉटेल्स, हे छोटे छोटे दुकानवाले, असे कामगार आमच्या संघटनेत भरपूर आमच्या बरोबर होते. पण हॉटेल कामगाराचा प्रश्न काय आहे की तुम्ही निदर्शन केली तर प्रश्न लवकर सुटतात. निदर्शन करू शकत नाही, कारण चव्वेचाळीस धारा एकशे चव्वेचाळीस ते थ्रू आउट the year असतं. असेंब्ली बॅन आहे, निदर्शन करू शकत नाही. एक एक कामगारांना घेऊन आपण कोर्टात लढावं लागतं, वेळ लागतो. त्यामुळे हे सर्व अडचण आहेत. मला आठवतं जुन्या काळात, म्हणजे मी एक्क्याऐंशीला जेव्हा पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून आलो, एक्क्याऐंशीला आम्ही सकाळी निदर्शनासाठी एक टीम पाठवायची, त्याच्यात माझंही वर्णन हॉटेलसमोर, ज्या हॉटेलचे प्रश्न आहेत त्या हॉटेलच्या समोर निदर्शनं केली, दहा मिनटं निदर्शनं केली तर प्रश्न सुटतो. तो मालक बोलतो की तुम्ही परत जा, मी सेटल करतो. तर ऑफिसला येऊन ते सेटल करायचे काम होते. पण आज कुठलाही हॉटेल मालक तयार होत नाही सेटल करायला.
अगदी बरोबर.
हॉटेल मालक हा युनियन म्हणजे एकदम फार द्वेष ठेवणारा, हा तिरस्कार करणारा, त्याला कायदे माहीत नाही, त्याला एवढंच माहीत आहे की माझं हॉटेल चाललं पाहिजे आणि प्रॉ profitably चालला, त्याच्यात कोणी डिस्टर्ब करता कामा नये.
ज्येष्ठ तिरस्कार चाललं पाहिजे, don't disturb म्हणून अगदी बरोबर.
ही वस्तुस्थिती. हे करत असताना मग हे सर्व नवीन रिस्ट्रिक्शन यायला लागले, त्या पद्धतीने आम्ही स्ट्रॅटेजी पण बदलली. आता टेबलावर बसून जास्त बोलावं लागतं,
जास्त
त्यांना समजवावं लागते. आता हे स्मॉल स्मॉल जे स्मॉ छोटे उद्योग आहेत, हॉटेल किंवा दुकान अशा ज्या ठिकाणी आहे तिथे जरा समजवावं लागतं. पण जे इंडस्ट्री ऑर्गनाइज सेक्टर आहे तिथे जुन्या काळात ते personnel management, I R, industrial relation management, आज H R management.
yes,
H R मॅनेजमेंटमध्ये आणि I R मॅनेजमेंटमध्ये फरक आहे.
फरक
एच आर मॅनेजमेंट सेन्सिटिव्ह आहे कामगारांच्या कायद्या कायद्याबद्दल, त्यामुळे सर्व जिथे एच आर मॅनेजमेंट स्ट्रॉंग आहे तिथे सर्व कायदे पाळले जातात.
पाहिजे.
कंप्लायन्स इश्यू हा फार मोठा, त्याला एक अजून एक कारण आहे त्या कंप्लायन्सच्या मागे, ते म्हणजे हल्ली सर्व ठिकाणी एक्सपोर्ट होतो. जे खरेदी करतात एक्सपोर्ट प्रोडक्ट इकडनं, त्यांच्या कंडिशन असतो, तुमच्या दे देशातला कुठलाही कायदा हे मोडता कामा नये तुम्ही, आणि त्यांच्या वर्षात एकदा फी मिळते, रेकॉर्ड चेक करतील, ऑडिट करतील, त्याच्यात काय सापडला तर मग ऑर्डर कॅन्सल. त्यात भीतीमुळे सुद्धा मालक हल्ली कायदे पाळतात.
सर, एक प्रसंग मी तुमचा बघितला होता. मी दर्शकांना सांगू इच्छितो की अनेक संघटना मी बघितल्या, त्या संघटनेमध्ये पैसे घेऊन फक्त संघटना चालवल्या जातात. साहेब, मी तुमचा एक प्रसंग मी आज मुद्दाम त्याचा उल्लेख करेल. शहापूरमध्ये एक कंपनी होती, तिचं नाव माझ्या लक्षात नाही, रेफ्रिजरेटर कंपनी.
हां, माहिती माहिती. हां,
त्या कंपनीचे कामगार ज्यावेळेस बऱ्याच दिवस अनुषंगाने संपावर होते, त्यांची रोजीरोटी चालली पाहिजे म्हणून साहेब तुम्ही स्वतः तुम्ही युनियन फंडातनं त्यांना पैसे देऊन त्यांची रोजीरोटी चालावी, रेशन पाणी मिळावं हे केलं. ही अलीकडे ह्या संघटनांमध्ये असं बघायला मिळत नाही. सर, मग हे तुम्हाला का वाटलं की आपण आपल्या कामगारांप्रती तुमचं जर एवढं प्रेम आहे, पण ह्या पद्धतीनं प्रेम दाखवणं मी पहिल्यांदा बघितलं साहेब. कामगार संघटना अनेक बघितल्या, पण त्या संघटनेत पैसा घेतला जातो. पहिली संघटना आहे ज्यांच्याकडे पैसा दिला जातो. हे कसं शक्य झालं सर?
हे आमच्या जॉर्ज साहेबांनी शिकवलेले आणि पायंडा घालून दिलेले गोष्टी आहेत की संघटना आणि लढाई, संघर्ष जर टिकवायचा असेल तर कामगारांना तुम्ही पाठबळ दिलं पाहिजे, त्यांचं चूल पेटली पेटत राहिले पाहिजे, याची व्यवस्था आपल्याला करायला पाहिजे. आणि म्हणून ते आम्ही मदत केली. तो मालक आहे तो फार गुर्मी आहे, कामगाराचं एवढं शोषण करतोय, तो कायदे पाळत नाही, कायदे मानत नाही. जसं मी बोललो तुम्हाला आत्ताच दोन मिनटापूर्वी बोललो की त्या पद्धतीचा मालक आहे तो फार
तुम्ही तुम्ही आता विश्लेषण केलं सर.
म्हणजे एवढं जबरदस्त.
नुकत्याने तुम्ही मोठा संघर्ष केला होता आता तारापूरसारख्या या पालघरला स्टील इंडस्ट्रीमध्ये, जिकडे फार मोठं ते रान पेटलं होतं, मीडियामध्ये, प्रसारमाध्यमामध्ये आम्ही स्वतः दाखवलं.
हो, हां, पालघरला पालघर हो हो
पण एक गोष्ट फार मला सांगावीशी वाटेल की ज्या काळामध्ये बऱ्याच लोकांना अटक झाली त्यामध्ये तुमचं एक नाव होतं, परंतु तुम्ही सहज सुटले असतात, परंतु तुम्ही सांगितलं की जोपर्यंत माझा कामगार बाहेर येत नाही तोपर्यंत मी बाहेर येणार नाही. हे प्रेम किंवा हा धीटपणा कामगारांकडनं मिळतो की तत्वांनी मिळतो?
हे तत्वाने मिळतं. जेव्हा मी जेलमध्ये होतो त्यावेळेला माझा धाकटा भाऊ वारला होता.
हो सर, तो प्रसंग.
युनियनने पूर्ण व्यवस्था केली होती, हायकोर्टात जाऊन बेल घेतलं होतं, परमिशन घेतली होती. आणि माझ्याकडे जेव्हा प्रस्ताव आला, मी एक मिनटंसुद्धा घेतले नाही की मी जाणार आहे, नाही नाही जाणार. मी ते जे मेसेज घेऊन आले होते त्यांना सांगितलं की जोपर्यंत सर्व कामगार जात नाही तोपर्यंत मी बाहेर येणार नाही.
हे कमिटमेंट आहे, हे स्ट्रॉंग कमिटमेंट. आणि ज्या क्षेत्रात तुम्ही काम करता, ज्या ज्या लोकांसाठी काम करता, त्यांच्याशी आयडेंटिफाय करून घेणं आणि त्यांच्या प्रश्नाला पूर्णपणे तुम्ही पाठिंबा देणं, त्याच्यातला जी गोष्टी आहे त्यामुळे ते असतं.
अगदी बरोबर साहेब, सरांनी खूप मोकळ्या पद्धतीने बोलले. पण साहेब, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेल. हे संघटनात्मक सगळं काम जरी झालं तरी ह्या अशा अनेक रोषांना मध्यंतरी तुम्ही जेलवारी केली कामगार संघटनेसाठी, कामगारांच्या प्रश्नांसाठी, आपल्या तत्वाशी कधी तडजोड न करणारं एक नेता म्हणून तुमच्याकडे आज महाराष्ट्रात बघता सगळे कामगार तुम्हाला बघितलं की त्यांना एक जोश येतो. पण साहेब, थोडासा पर्सनल प्रश्न मी तुम्हाला विचारेल. ह्या सगळ्याच्या धावपळीमध्ये कधी असं झालंय का की माझ्या ह्या संघटनेत्मक कामामुळे घरी तुम्हाला असं डिस्टर्बिंग, जसं तुमची मुलगी मुलगा असेल किंवा बाबा मला वेळ मिळत नाही तुमच्यामुळे, कारण तुमचं जे शेड्यूल आम्ही बघतोय ते सकाळपासून तर आणि मधले तर सहा महिने तुम्ही म्हणजे कुटुंबापासून नव्हताच असं समजा. या काळामध्ये अनेक तुमच्यावर संकटही आले, मध्यंतरी तुमच्या बंधूंचं निधन झालं, त्या काळामध्ये तुम्ही बाहेर नव्हतात, तर कधी इमोशनल असं होतं का साहेब? कारण की आम्ही तुम्हाला नेहमी धीट बघितलंय.
नाही, इमोशनल होत नाही, कारण कमिटमेंट हा इमोशन दोन्ही एकत्र जल होऊ शकत नाही. कमिटमेंट स्ट्रॉंग असेल तर बाकी सर्व निस काय निरर्थक आहे. कमिटमेंट नसेल तर मग ते इमोशन्स वगैरे येतात. त्यामुळे आम्ही लग्न केलं, पहिल्यांदा लग्न युनियनशी तत्वाशी लग्न झाले.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं.
हां, तसं. हां, राईट राईट, तसं आहे, तसं आहे ते.
अगदी बरोबर.
त्यामुळे ते त्रास झाला नाही मला आणि.
धन्यवाद साहेब, आज मोकळ्यापणाने आमच्याशी चर्चा केली. संघटनेत्मक बदल आणि संघटना काय असते, संविधानाने आपले अस्तित्व कसे टिकवायचे, येत्या काळामध्ये कामगारांना एक उभा मोठा लढा उभा करावा लागेल, हा संपूर्ण विषयाचं बेधडकपणे उत्तर दिलं. अनेक संघटनात्मक काम करत असताना समस्त महाराष्ट्रामध्ये ज्यांचं आदर्श कामगार नेते म्हणून बघितलं जसं संजीव पुजारी साहेबांसोबत आपण बेधडकपणे बोललो. आपला विशेष भारी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून भरभरून प्रेम द्या आणि अधिकाधिक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.